राष्ट्रपतीपद म्हणजे केवळ रबर स्टॅम्प असल्याचं सांगत शिवसेनेनं सामनामधून देशातील सर्वोच्च पदाची अवहेलना केलेली आहे. आजपर्यंत केवळ सेक्युलर सरकारांचे रबर स्टॅम्प राष्ट्रपती भवनामध्ये बसले, मग आता राम मंदिर, समान नागरिक कायदा आणि तीनशे सत्तर कलम हे रेंगाळलेले देशहिताचे प्रश्न सोडवण्यासाठी हिंदुत्वाचा रबर स्टॅम्प राष्ट्रपती भवनामध्ये विराजमान झाल्यास कुठं बिघडतं, असा सवाल सामनामधून करण्यात आलाय. सामनामध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. पंतप्रधान मोदींच्या हस्ते ज्यांना मुंडावळ्या बांधल्या जातील तोच नवरदेव ठरेल. प्रणब मुखर्जी यांच्या तोडीचा कोणी वारसदार आज आहे का? बाकी राजकीय पंपू शेठांची कमतरता नाहीये. राष्ट्रपतीपद शोभेचं असलं तरी प्रतिष्ठेचं आहे. सयाजीराव आणि रबर स्टॅम्प अशी टीका झाली तरी ते हिंदुस्थानी घटनेच्या कुंकवाचे धनी आहेत. आजपर्यंत सेक्युलर सरकारांचे रबर स्टॅम्प राष्ट्रपती भवनामध्ये बसले, पण आता राम मंदिर, समान नागरिक कायदा, तीनशे सत्तर कलम हे रेंगाळलेले देशहिताचे प्रश्न सोडवण्यासाठी हिंदुत्वाचा रबर स्टॅम्प राष्ट्रपती भवनामध्ये विराजमान झाला तर बिघडलं कुठे? कारण हिंदू राष्ट्रावरती मोहोर उठवणारा राष्ट्रपतीच आता देशाला हवाय. सरसंघ चालकांचे आता मन वळवायला हवं असा सुद्धा सल्ला सामनानं दिलाय. देशाचे घटनात्मक प्रमुख म्हणून राष्ट्रपती विराजमान असले तरी बऱ्याच अर्थानं ते शोभेचंच पद झालंय. राष्ट्रपती भवनाचा आणि राजभवनांचा पांढरा हत्ती पोसायचा कशाला असे प्रश्न त्यामुळेच विचारले जातात.